नमस्कार मंडळी, ChitrapatVyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण 2025मध्ये आलेला हक हा चित्रपट एक्सप्लेन करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात 1970 पासून होते, जिथे आपल्याला शाजिया बानो नावाची एक मुलगी दिसते, जिचं लग्न अब्बास खान नावाच्या मुलासोबत ठरलेलं असतं. अब्बास साजियावर खूप प्रेम करत असतो. लग्न झाल्यावर त्यांचं आयुष्य अगदी छान चालू असतं. एका दिवशी साजिया बघते की अब्बास कधीही आपल्या घरातील कुकर रिपेअर करत नाही, तो नेहमी नवा कुकर घेऊन येतो. ही गोष्ट साजियाला थोडी विचित्र वाटते. इथे आपल्याला कळतं की अब्बास एक मोठा वकील आहे, त्यामुळे त्याचं वैवाहिक जीवन खूप सुखी चाललेलं असतं, कारण अब्बास साजियाची चांगली काळजी घेत असतो. एके दिवशी साजिया आपल्या शेजाऱ्यांच्या घरासमोर गुलाबाचे झाड लावत असते, तेव्हा ती बघते की शेजाऱ्यांचा छज्जा त्यांच्या एरियामध्ये घुसला आहे. मग ती ठरवते की तो छज्जा काढून टाकेल, पण ती तसं करत असताना शेजारचा माणूस तिच्याशी एकदम उर्मटपणे बोलायला लागतो. साजिया त्याला समजावते की त्यांचं बांधकाम इल्लीगल आहे, पण तो माणूस म्हणतो की तो पोलिसांना बोलवेल. हे ऐकून साजिया म्हणते की तीच पोलिसांना बोलवेल. हे ऐकून तो माणूस अजूनच चिडतो आणि साजियाला म्हणतो, कशी तू मुस्लिम बाई असून दुसऱ्या माणसाशी वाद करतेस. ही गोष्ट ऐकून साजियाला खूप वाईट वाटतं. त्यानंतर तो शेजारी अब्बासला फोन करून सगळं सांगतो. हे ऐकून अब्बास म्हणतो की साजिया केस करू शकत नाही, कारण ती प्रॉपर्टी तिच्या नावावर नाही. मग अब्बास तिथे येतो आणि ती प्रॉपर्टी साजियाच्या नावावर ट्रान्सफर करतो. म्हणजेच ते घर आता साजियाचं असतं. त्यांच्या घराजवळ असलेला बगीचा अब्बासने साजिया बानोच्या नावावर केला होता. त्यामुळे आता बानो त्या शेजाऱ्यावर केस करू शकत होती. हे पाहून बानो खूप आनंदी झाली, कारण अब्बास फक्त तिची काळजीच घेत नव्हता, तर तिच्यासाठी स्टँड देखील घेत होता. यानंतर कळतं की बानो प्रेग्नंट आहे. काही काळानंतर तिला एक मुलगा होतो. काही काळानंतर पुन्हा ती प्रेग्नंट होते आणि तिला एक मुलगी होते. पण आता त्यांचं नातं आधीसारखं राहत नाही. अब्बास नेहमी आपल्या कामात व्यस्त असतो आणि बानोला वेळ देत नाही. त्यामुळे बानो खूप अपसेट होते, पण ती सतत प्रयत्न करत राहते की त्यांचं पुन्हा नातं आधीसारखं व्हावं. पण अब्बास आपल्या कामात गुंतलेलाच असतो. एके दिवशी पुन्हा तोच शेजारी माणूस बानोला बोलायला लागतो, कारण बानोची मुलं कुत्रांसोबत खेळत होती आणि त्या माणसाचं म्हणणं असतं की मुस्लिम धर्मात हे पाप आहे. हे ऐकून बानो अब्बासला फोन करते, पण अब्बास तिला सांगतो की तिने त्याला वारंवार त्रास देणं थांबवावं. हे ऐकून बानोला खूप वाईट वाटतं आणि ती त्याच्यावर रुसून बसते. जेव्हा अब्बास घरी परत येतो तेव्हा तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत नाही, उलट आपली बॅग पॅक करायला लागतो. हे पाहून बानो आश्चर्यचकित होते. मग अब्बास सांगतो की त्याला प्रॉपर्टीच्या कामानिमित्त पाकिस्तानला जावं लागेल, पण तो 2-3 आठवड्यात परत येईल. तो बानोला सांगतो की जास्त टेन्शन घेऊ नकोस, कारण ती प्रेग्नंट आहे आणि तिला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. हे बोलून अब्बास तिकडून निघून जातो. यानंतर बानो त्याला अनेकदा कॉल करते, पण तो फोन उचलतच नाही. असं करत करत 3 महिने निघून जातात आणि शेवटी अब्बास परत येतो. हे पाहून बानो खूपच आनंदी होते, पण जेव्हा ती बाहेर येते तेव्हा अब्बाससोबत त्याची आई देखील आलेली असते आणि तिथे ती बानोला सांगते की अब्बासने सायरा नावाच्या मुलीशी लग्न केलं आहे. हे ऐकून बानो हादरून जाते. तिला कधीच वाटलं नव्हतं की अब्बास तिच्याशी असं काही करेल.
ती अब्बासवर रागाने ओरडायला लागते, तू असं कसं करू शकतोस? तेव्हा अब्बासची आई सांगते की अब्बास हे लग्न करायचे इच्छित नव्हता, पण तिनेच त्याला कसम दिली होती. ती सांगते की अब्बाच्या फुफीने त्याच्यावर खूप उपकार केले होते आणि त्यांच्या मुलीचं म्हणजे सायराचं लग्न झालं होतं, पण तिचा नवरा तिला मारहाण करायचा. नंतर तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला आणि सायरा विधवा झाली. मग त्यांनी ठरवलं की अब्बासने सायराशी लग्न करावं, म्हणजे तिचं आयुष्य पुन्हा स्थिर होईल. याच कारणाने त्यांनी अब्बासला कसम दिली आणि त्यामुळेच अब्बासने सायराशी लग्न केलं. हे सगळं ऐकूनही बानो सायराला स्वीकारायला तयार नव्हती. तेव्हा अब्बासची बहीण बानोला समजावते की जर बानो राग करून भांडू लागली तर अब्बास सायराकडे जाईल, म्हणून बानोने शांत आणि शहाणपणाने वागायला हवं, म्हणजे अब्बास नेहमी तिच्याजवळच राहील. हे ऐकून बानो सायराला घरी येऊ देते. त्या रात्री अब्बास बानोच्या जवळ जातो आणि तिला समजावतो, तू माझी पहिली पत्नी आहेस, तू माझ्यासाठी नेहमी खास राहशील. सायराशी मी मजबुरीत लग्न केलं आहे, पण मी प्रेम फक्त तुझ्यावरच करतो आणि कायम करत राहीन. हे ऐकून बानोला थोडासा दिलासा मिळतो. सायरा मात्र बागेतील आउटहाऊसमध्ये राहत होती, जसं अब्बासने सांगितलं होतं. पण दुसऱ्या दिवसापासून जेव्हा केव्हा बानो अब्बाससाठी काही काम करायला जायची, सायरा ते काम स्वतः करण्याचा प्रयत्न करायची. म्हणजे ती सतत पुढे येऊन सगळं स्वतः सांभाळायची. हे पाहून आपल्याला कळतं की बानोच्या मनात कुठेतरी सायराविषयी थोडा जडफडाट होता. पण त्याचवेळी तिला सायराबद्दल दयाही वाटत होती, कारण सायराने इतक्या कमी वयात तिच्या आयुष्यात खूप काही दुःख भोगलं होतं. सायरा बानोला आपा म्हणत असे आणि नेहमी तिच्याशी खूप प्रेमानं बोलत असे. एके दिवशी सायरा बानोला सांगते की तिला काही बेडशीट्स आणि परफ्यूम वगैरे हवेत. हे ऐकून बानो तिला मार्केटमध्ये घेऊन जाते आणि तिच्यासाठी ती सगळ्या वस्तू विकत घेते, ज्या वस्तू अब्बासला अजिबात आवडत नव्हत्या. सायराला हे लक्षात येतं आणि ती बानोवर रागवते. ती म्हणते, तू हे सगळं मुद्दाम करत आहेस, म्हणजे अब्बास माझ्याकडे परत येऊ नये. सायरा बानोला सांगते की ती काही चॅरिटीमध्ये आलेली बाई नाही. ती सांगते, अब्बास बानोला भेटण्यापूर्वीच सायराला ओळखत होता आणि त्यावेळेपासूनच तो तिच्यावर प्रेम करत होता. पण त्या काळातच सायराचं लग्न दुसऱ्या माणसाशी ठरलं, त्यामुळे अब्बासने मग बानोशी लग्न केलं. नंतर जेव्हा अब्बासला कळलं की सायराचा नवरा मेला आहे, तेव्हा तो पुन्हा तिच्या आयुष्यात आला आणि तिच्याशी लग्न केलं. सायरा म्हणते, अब्बास आधीही माझ्यावर प्रेम करत होता आणि आजही माझ्यावरच प्रेम करतो. ती पुढे म्हणते, जर मी लग्नाआधी अब्बाससमोर ही अट ठेवली असती की त्याने आधी आपल्या पहिल्या बायकोला म्हणजे बानूला डिवोर्स द्यावा, तर त्याने ते नक्कीच केलं असतं. हे सगळं ऐकून बानू पूर्णपणे हादरून जाते. तिला कधीही वाटलं नव्हतं की अब्बास तिच्याशी इतकं मोठं खोटं बोलेल. मग जेव्हा ती घरी येते तेव्हा ती अब्बासशी याबाबत भांडायला लागते. पण अब्बास आपली चूक मान्य करायला तयार नसतो. तो म्हणतो, असं काहीच नाही. पण बानू म्हणते, मी आता सगळं जाणते, कारण सायरालाही माहिती आहे की तुला कुठल्या रंगाची ब्रा आवडते.
हे ऐकून अब्बास रागाने म्हणतो, मी माझ्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब तुला देऊ शकत नाही. तो बानोवर ओरडतो आणि तिला गप्प बसायला सांगतो. हे पाहून बानोला समजतं की आता अब्बास आधीसारखा राहिलेला नाही. ती झोपायला जाते, पण जेव्हा तिची झोप मोडते तेव्हा ती बघते की अब्बास सायराच्या खोलीत सायरासोबत आहे. हे पाहून बानोचं हृदय तुटतं. यानंतर एक वर्ष जातं. बानोची डिलिव्हरी होते आणि तिला पुन्हा एक मुलगा होतो. आता बानोचं आयुष्य फक्त आपल्या मुलांची काळजी घेण्यात जातं, कारण अब्बासचं सगळं लक्ष सायराकडे असतं आणि घरातलं सगळं काही तिच्याच मर्जीप्रमाणे चालत असतं. हे सगळं बघूनही बानो शांत राहते, कारण तिला आपल्या मुलांची काळजी असते. दरम्यान सायरा देखील प्रेग्नेंट होते. एके दिवशी बानो अब्बासला सरप्राईज द्यायचं ठरवते आणि त्याच्या ऑफिसमध्ये जाते. त्या दिवशी त्यांची ॲनिव्हर्सरी असते, पण अब्बासला त्याबद्दल काहीच आठवत नसतं. बानोला वाटतं की आज त्याने आणि तिने एकत्र मूवीला जावं, पण अब्बास सांगतो की त्याला खूप कामं आहे म्हणून तो नकार देतो. हे ऐकून बानो खूप अपसेट होते. ती त्याला मनवायचा प्रयत्न करते, पण अब्बास उलट तिच्यावर रागवतो आणि तिला तिकडून निघून जायला सांगतो. आता बानोची सहनशक्ती संपते. अब्बास ना तिच्याशी बोलतो ना आपल्या मुलांशी. त्याचं सगळं लक्ष फक्त सायराकडे असतं. मग राग आणि दुःखाने भरलेली बानो आपल्या मुलांना घेऊन आपल्या माहेरी निघून जाते. अब्बासलाही आता समजतं की त्याने बानोवर अशा पद्धतीने ओरडायला नको होतं. त्यामुळे तो तिच्यासाठी एक बुके घेऊन घरी जातो. पण तेव्हा त्याला कळतं की बानो मुलांसह घर सोडून गेली आहे. हे ऐकून अब्बासला बानोवर खूप राग येतो. काही दिवस असेच निघून जातात आणि एके दिवशी अब्बासचा फोन बानोच्या आईकडे येतो. तो सांगतो की तो दर महिन्याला मुलांच्या खर्चासाठी 400 रुपये पाठवेल. हे ऐकल्यावर बानो आईला विचारते की अब्बासने तिच्याबद्दल काही विचारलं का? पण अब्बासने बानोबद्दल काहीही विचारलेलं नव्हतं. हे ऐकून बानो खूपच दुखावते. बानोचे वडील मौलाना होते आणि बानो स्वतः सिलाईचं काम करून थोडे पैसे कमावू लागते. काही काळाने अब्बासने 400 रुपये पाठवणं बंद केलं. त्यामुळे बानोला 3 मुलांची जबाबदारी एकटीने सांभाळणं अशक्य होतं. ती अब्बासशी संपर्क करण्याचा प्रयत्न करते, पण तो ना पैसे पाठवतो ना कुठला रिप्लाय देतो. त्यामुळे मनाविरुद्ध बानोला पुन्हा अब्बासकडे यावं लागतं. अब्बासला वाटतं की बानो कायमस्वरूपी परत आली आहे, पण बानो स्पष्ट सांगते की ती फक्त आपल्या मुलांच्या हक्काचे पैसे मागायला आली आहे, कारण अब्बासने पैसे देणं थांबवलं आहे. त्यावर अब्बास म्हणतो की बानो स्वतःहून घर सोडून गेली होती, त्याने ना तिला बाहेर काढलं ना तिला जाण्यास सांगितलं. त्यावर बानो म्हणते, हो तू मला बाहेर काढलं नाहीस, पण तू एकदाही मला परत आणायला आला नाहीस, ना मला समजावायचा प्रयत्न केला. ती पुढे सांगते की तिला फक्त आपल्या मुलांच्या हक्काचे पैसे हवे आहेत, कारण ते मुलं फक्त तिचे नाही, ती अब्बासची सुद्धा आहेत. पण हे ऐकून अब्बास रागाने म्हणतो की तो पैसे देणार नाही, कारण बानो त्याच्याशी अशा पद्धतीने वाद घालू शकत नाही. तो म्हणतो की जर ती एक नेक बाई असेल तर तिने आपल्या नवऱ्याचा सन्मान ठेवून त्याच्या प्रत्येक गोष्टीला मान द्यायला हवा. तेव्हा बानो संतापून म्हणते, नवऱ्याने माझ्याशी खोटं बोललं, माझ्या परवानगीशिवाय दुसरं लग्न केलं आणि मुलांच्या जबाबदारीपासून पळ काढतोय. अशा वेळेस मी कशी गप्प बसू?
मी फक्त एक बाई नाही, मी आई आहे आणि म्हणून आता मी तुझ्या चुकीच्या कुठल्याही गोष्टीसाठी शांत बसणार नाही. हे बोलून बानू निघून जायला लागते. पण सायरा, अब्बासची दुसरी बायको, त्याला समजावते की फक्त 400 रुपयांची तर गोष्ट आहे, तो इतके पैसे कमावतो, आपल्या मुलांच्या संगोपनासाठी 400 रुपये देण्यात काय हरकत होती. पण अब्बास आता काहीच ऐकायला तयार नव्हता, कारण त्याचा इगो दुखावला गेला होता. त्याला काहीही करून बानोला धडा शिकवायचा होता. यानंतर बानोचे वडील एका काजीकडे जातात आणि त्यांना सगळी गोष्ट सांगतात. त्यावर काजी म्हणतो की बानोने अशा प्रकारे घर सोडून यायला नको होतं आणि त्यामुळेच तिच्यासोबत हे सगळं घडलं. त्यामुळे आता तो काहीही करू शकत नाही. आता तो अब्बासला काहीही सांगू शकत नाही की त्याने बानोला पैसे द्यावेत. हे ऐकून बानोचे वडील समजतात की हे लोक त्यांच्या मुलीच्या बाजूने उभे राहणार नाहीत. तेव्हा ते बानोला म्हणतात, तू योग्य आहेस, तुला तुझ्या हक्कासाठी लढायलाच हवं. हा रस्ता कठीण असेल, पण मी नेहमी तुझ्या पाठीशी उभा राहीन. हे ऐकून बानोचं मनोबल वाढतं आणि ती कोर्टात जाते. पण कोर्टात तिच्यासोबत कोणताही वकील नसतो. जज तिला सांगतो, जर तिला आपली तक्रार द्यायची असेल तर तिच्याकडे आधी एक वकील हवा, त्यानंतरच पुढची प्रक्रिया सुरू होऊ शकेल. जज तिला सल्ला देतो की तिने मुस्लिम कोर्टात जावं, कारण अशा प्रकारचे प्रश्न तिथे सोडवले जातात. पण बानू सांगते की ती तिथे आधीच गेली होती आणि तिथले लोक तिला साथ देण्यासाठी तयार नाहीत. हे ऐकून जज सांगतो की आता पहिल्यांदा तिने स्वतःचा वकील हायर करायला हवा. तेवढ्यात तिथे वीणा नावाची एक वकील असते. ती बानोला सांगते की ती तिची केस लढवेल. फक्त बानोने हे सांगायचं आहे की बीना तिची वकील आहे. बीनासोबत फराज नावाचा एक अजून दुसरा वकील असतो आणि ते दोघे मिळून बानोची केस लढवायचं ठरवतात. आता बानोला वकील मिळाल्यामुळे अब्बास विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या सेक्शन 125 अंतर्गत केस दाखल केली जाते. हे ऐकून अब्बास पूर्णपणे हादरतो. त्याला विश्वासच बसत नाही की बानो असं काही करू शकते. पण तो ठरवतो की तोही याचं प्रत्युत्तर देईलच. सायरा त्याला समजावते की असं करू नकोस, पण अब्बास तिचं काहीच ऐकत नाही, कारण बानोने आपल्या नवऱ्याविरुद्ध केस केली होती. त्यामुळे मुस्लिम कोर्टातील काजी बानोवर खूप रागवतात. ते म्हणतात की बानोने आपल्या लिमिटमध्ये राहायला हवं होतं. काजी म्हणतात की बानोने आपल्या नवऱ्याविरुद्ध अशा प्रकारे केस दाखल करायला नको होती. हे ऐकल्यावर बानो ठामपणे म्हणते, मी कुराण वाचलं आहे आणि मला ठाऊक आहे की माझा हक्क काय आहे आणि कुराण यात काय सांगतं. म्हणूनच मी माझ्या हक्कासाठी लढत आहे, जेणेकरून माझ्या मुलांना चांगलं भविष्य देता येईल. ती पुढे म्हणते की माझ्याच लोकांनी माझी साथ देण्यास नकार दिली. आपल्या समाजातील सगळे कायदे फक्त पुरुषांच्या बाजूने आहेत, पण कुराणमध्ये महिलांसाठी हक्क लिहिलेले आहेत आणि पुरुषांनाही एक मर्यादा दिली आहे. पण या गोष्टी स्त्रियांना सांगितल्या जात नाही, जेणेकरून त्या शांतपणे अत्याचार सहन करत राहाव्यात. मला माहिती आहे मी बरोबर आहे आणि माझा खुदासुद्धा जाणतो की मी बरोबर आहे, म्हणूनच मी आता मागे हटणार नाही. हे बोलून बानो तिकडून निघून जाते. तेवढ्यात अब्बाची आई बानोला घरी बोलावते, जेणेकरून ते आमनेसामने बसून सगळं शांतपणे बोलू शकतील. बानो घरी पोहोचते तेव्हा अब्बाची आई तिला समजावते, तुला अशा प्रकारे कोर्टात जायला नको होतं, घरचं प्रकरण घरातच सोडवायला हवं होतं.
बानो यावर उत्तर देते, माझ्याकडे दुसरं कुठलंही ऑप्शन नव्हतं. तेवढ्यात तिथे अब्बास येतो आणि म्हणतो, तू जे केलंस त्याचं उत्तर मी देईनच. आणि तो तिथल्या तिथे 3 वेळा तलाक म्हणतो आणि त्यानंतर त्यांच्या मेहरची रक्कम 2000 तिच्या हातात ठेवतो. हे पाहून बानो पूर्णपणे हादरते. तिला कल्पनाही नव्हती की अब्बास एका क्षणात त्यांचं नातं संपवेल. त्याची आई, सायरा आणि त्याची बहीण सगळेच त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण अब्बास कोणाचंही ऐकत नाही आणि बानोला डिवोर्स देतो. हे पाहून बानोचं मन पूर्णपणे तुटतं. त्यानंतर अब्बास म्हणतो, बानो सेक्शन 125 अंतर्गत माझ्यावर केस फक्त तोपर्यंत करू शकते जोपर्यंत ती माझी वाईफ आहे. पण आता अब्बासने बानोला डिवोर्स दिला होता आणि मेहरची रक्कमही दिली होती. त्यामुळे त्याच्या मते बानोची जबाबदारी आता त्याच्यावर राहिली नव्हती. हे ऐकल्यावर बानो पूर्णपणे हादरते. तेव्हा जेव्हा बीनाला या सगळ्या गोष्टींबद्दल कळतं, ती लगेचच बानोला भेटायला येते. बानो तिला सांगते की अब्बासने तिला कुराणच्या नियमांच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीने तलाक दिला आहे. ती म्हणते, कुराणमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की तलाक देण्यापूर्वी पती पत्नीला 3 महिन्यांचा इद्दतचा काळ दिला जातो. त्या दरम्यान दोन्ही कुटुंबीय एकत्र बसून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि जर त्यानंतरही समझोता झाला नाही तर सर्वांच्या उपस्थितीत तलाक दिला जातो. पण अब्बासने यापैकी काहीच केलेलं नाही. हे ऐकून बीना म्हणते, जर असं असेल तर तुला काळजी करण्याची काहीही गरज नाही बानो, कारण अब्बासने तुला योग्य रीतीने तलाक दिलाच नाही, म्हणजे तो तलाक वैध नाही आणि कायद्याच्या दृष्टीने तू अजूनही अब्बासची वाईफ आहेस. त्यामुळे त्याला तुला आणि तुझ्या मुलांना खर्चासाठी पैसे द्यावेच लागतील. हे ऐकल्यावर बानोच्या मनात पुन्हा एक आशेची किरण जागते आणि पुन्हा एकदा तिची केस सुरू होते. आता ही केस हायकोर्टात सुरू होती. अब्बासचं म्हणणं असं होतं की त्यांच्या धार्मिक कायद्यानुसार त्याने बानोला डिवोर्स दिला आहे, त्यामुळे आता बानो आणि मुलांची जबाबदारी त्याच्यावर नाही. हे ऐकल्यावर वीणा कोर्टात म्हणते, कुराणमध्ये स्पष्ट लिहिलं आहे, अब्बासने बानोला तलाक देण्यापूर्वी तिला माहिती देणं आवश्यक होतं आणि दुसरं लग्न करण्यापूर्वीही त्याने बानोला सांगायला हवं होतं. पण अब्बासने यापैकी एकही नियम पाळलेला नाही. अब्बासने हे सगळं ऐकल्यावर अचानक मागे पाऊल घेतलं. तो काहीच बोलला नाही. हे पाहून बीनालाही आश्चर्य वाटलं की अब्बास एवढा शांत कसा काय उभा आहे. याच वेळी काही वर्षापूर्वी ताहिरा नावाच्या एका स्त्रीची अशाच प्रकारची केस सुप्रीम कोर्टात गेली होती आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता की ताहिराच्या पतीने तिला लाईफ टाईम मेंटेनन्स द्यावा. त्या निर्णयाचा संदर्भ देत बीना म्हणाली, त्याचप्रमाणे अब्बासलाही बानोला मेंटेनन्सचे पैसे द्यावेच लागतील. आणि ती पुढे सांगते की अब्बासचं वार्षिक उत्पन्न 70,000 रुपये आहे आणि त्यामुळे तो 400 रुपये मेंटेनन्स तिला देऊ शकतो. हे ऐकल्यावर अब्बास काहीच प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळे न्यायाधीश आदेश देतात की अब्बासने दरमहा महिन्याला 122 रुपये बानोला द्यावे. जरी ही रक्कम फारच कमी होती तरी बानो त्यासाठी तयार होती, कारण तिने स्वतःच्या हक्कासाठी लढाई केली होती आणि अखेर ती जिंकली होती. पण दुसऱ्या बाजूला अब्बासच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं.
खरं तर अब्बास जाणीवपूर्वक ही केस हरला होता, जेणेकरून तो हा मुद्दा सुप्रीम कोर्टात नेऊ शकेल. कारण ताहिरा केसमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की पत्नीला मेंटेनन्सचे पैसे मिळायलाच हवेत आणि अब्बास हा निर्णय चॅलेंज करू इच्छित होता. सुप्रीम कोर्टाचा निर्णय फक्त सुप्रीम कोर्टच बदलू शकतं, म्हणूनच अब्बासने ही केस जाणून बुजून हरायचं ठरवलं होतं. कारण जर तो जिंकला असता तर त्याला सुप्रीम कोर्टात अपील करण्याचा अधिकार मिळाला नसता. पण आता तो हरल्यामुळे त्याला अपील करण्याची संधी मिळाली होती आणि हे सगळं बीना लगेचच ओळखते आणि ठामपणे म्हणते, ठीक आहे, मग मी सुद्धा सुप्रीम कोर्टात लढायला तयार आहे. बानोचा तिच्या गावकऱ्यांना खूप राग आला होता, कारण त्यांचं म्हणणं होतं की बानो जे करत आहे ते चुकीचं आहे, ती आपल्या धर्माच्या विरुद्ध जात आहे, त्यामुळे ते तिच्या घरावर हल्ला करतात. हे पाहून बानोला समजतं की ती आता इथे सुरक्षित नाही आणि ती आपल्या कुटुंबाला आणखी त्रासात टाकू इच्छित नाही, म्हणून ती एक मोठा निर्णय घेते. तिला आठवतं की अब्बासने बागेतील जमीन तिच्या नावावर केली होती, जिथे त्यांचं एक आउटहाऊस होतं, म्हणून बानो आपल्या मुलांसह तिथे राहायला जाते. अब्बासही काही करू शकत नाही, कारण ती जमीन त्यानेच तिच्या नावावर केली होती. हे सगळं पाहून सायरा अब्बासला समजावते की त्याने असं वागणं थांबवावं आणि सुप्रीम कोर्टात अपील करू नये. पण अब्बास तिचं काहीही ऐकायला तयार नसतो. मग सायरा बानोच्या भेटीला जाते आणि विचारते, तू हे सगळं का करत आहेस? यावर बानो सांगते, जेव्हा सायरा लग्न करून या घरात आली तेव्हा बानोने तिला स्वीकारलं होतं, पण नंतर सायरा पाहते की बानो तिचा आदर करत नाही, म्हणून सायराने अब्बासचं खरं रूप बानोसमोर उघडं केलं. तिला माहिती होतं की यामुळे दोघांमध्ये भांडण होईल, पण तरीही तिने ते सत्य सांगितलं, कारण तिला रिस्पेक्ट हवी होती. तसंच बानोही हे सगळं तिच्या आदर आणि सन्मानासाठी करत होती, कारण तिलाही तो मिळायलाच हवा होता. बानो म्हणते की ती अब्बासवर खूप प्रेम करायची, पण फक्त प्रेम पुरेसं नसतं, आदर आणि सन्मानसुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो आणि ती हे सगळं त्या सन्मानासाठीच करत आहे. हे ऐकल्यावर सायरा तिचं म्हणणं समजून घेते आणि त्यानंतर ती कायम बानोच्या पाठीशी उभी राहते, तिची मदत करत राहते. दरम्यान बानोच्या वडिलांचा मृत्यू होतो आणि मरताना त्यांनी आपल्या चिठ्ठीत लिहिलं होतं, बानो तू योग्य आहेस, तिने आपल्या हक्कासाठी लढत राहावं. हे वाचून बानो खूप रडते. दुसरीकडे अब्बासला जाणवतं की त्याचा स्वतःचा मुलगा आता त्याच्यावर द्वेष करतो, त्याच्याशी बोलायलाही तयार नाही. हे पाहून अब्बासला वाईट तर वाटतं, पण त्याच्यासाठी त्याचा अहंकार अजूनही सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. यानंतर सुप्रीम कोर्टात केस सुरू होतो. अब्बास कोर्टात सांगतो की नेहमी लोक कायद्याच्या नावावर त्यांच्या धर्माचे नियम बदलण्याचा प्रयत्न करतात. तो म्हणतो की भारताचं विभाजन फक्त एका धर्मामुळे झालं नव्हतं, दोन्ही धर्म त्यासाठी जबाबदार होते. पण आजही जेव्हा निष्ठा सिद्ध करण्याची वेळ येते तेव्हा फक्त मुस्लिमांनाच प्रश्न विचारले जातात, त्यांना प्रत्येक वेळी आपली निष्ठा सिद्ध करावी लागते. अब्बास पुढे म्हणतो की त्यांच्या धर्माच्या कायद्यानुसार ही केस फार सोपी आहे. त्याने बानोला तलाक दिला आहे आणि त्याची जबाबदारी संपली आहे. तरीही ही केस इतक्या वर आली म्हणजे त्यांच्या संस्कृतीचा अपमान होत आहे. हे सर्व मुद्दे ऐकल्यावर बानो ही शांत बसत नाही. ती स्वतःचा पक्ष मांडते आणि म्हणते, आम्हाला लहानपणापासून कुराण शिकवलं जातं, पण आम्हाला सांगितलं जातं की त्यात काय लिहिलं आहे हे मौलानाकडून ऐकावं. पण कुराण स्वतः सांगतं की लोकांनी ते स्वतः वाचावं आणि स्वतः समजावं. मग एखादा मौलवी आम्हाला का सांगतो की कुराणात नेमकं काय आहे? आम्ही स्वतः का नाही वाचू शकत? आणि जे कुराणात स्पष्ट लिहिलं आहे ते लोक पाळण्याऐवजी आपल्या सोयीने का बदलतात? आणि मग बानू म्हणते की हे सगळे नियम त्यांच्यावरच जबरदस्तीने लादले जातात. ती सांगते की इथे लढाई हिंदू मुस्लिम धर्माच्या नावाने नाही, तर तिच्या हक्कासाठीची लढाई आहे. कारण ती एक भारतीय स्त्री आहे. हो, ती मुस्लिम आहे, पण सर्वात आधी ती भारतीय मुस्लिम आहे. म्हणून कायद्यानं तिलाही तिचे अधिकार द्यायलाच हवे. कोणी असं म्हणू शकत नाही की तुमचा लॉ वेगळा आहे. कारण जेव्हा एखादा खून होतो तेव्हा लॉ असं सांगत नाही की हा खून दुसऱ्या जातीतला आहे म्हणून आम्ही निर्णय देऊ शकत नाही. मग जर ती मुस्लिम स्त्री आहे तर काय झालं? तिचं नागरिकत्व भारतीय आहे, त्यामुळे तिच्या बाजूनेच निर्णय व्हायला हवा. ती पुढे सांगते की तिच्या वडिलांनी तिचं नाव खूप प्रेमाने ठेवलं होतं, पण आज तेच नाव समाजामध्ये शिवीसारखं घेतलं जातं. आज जर तिला न्याय मिळाला नाही तर ते लोक तिला चुकीचं ठरवतील आणि मग कुठलाही वडील आपल्या मुलीचं नाव तिच्यासारखं ठेवायला धजावणार नाहीत. बानो हेही कबूल करते की तिला अनेकदा वाटलं की आता ही लढाई सोडावी, पण लगेचच तिच्या मनात एकच विचार यायचा, जर उद्या माझे मुलं एखाद्या मुलीशी असं वागले तर, किंवा माझ्या मुलीच्या नवऱ्याने तिच्याशी असं केलं तर, म्हणूनच मी थांबली नाही. हे सगळं ऐकल्यावर न्यायाधीश आपला निर्णय देतात. ते म्हणतात की त्यांनी कुराण आणि भारतीय कायदा या दोन्हींचा विचार करून हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय कोणत्याही धर्मातील स्त्रीचा नाही, तर एका भारतीय स्त्रीचा आहे आणि तिला तिचा हक्क मिळायलाच हवा. त्यामुळे हायकोर्टाने जो निर्णय दिला होता की बानोला दरमहा 120 रुपये मिळतील, तो कायम ठेवण्यात येतो आणि हे पैसे तिला आयुष्यभर मिळत राहतील. न्यायाधीश पुढे सांगतात की त्यांनी हा निर्णय कोणत्याही समुदायाच्या विरोधात दिलेला नाही, तर त्यांच्या धर्माच्या कायद्याचा आदर ठेवूनच दिला आहे आणि त्या कायद्याचा पाया म्हणजे कुराण, ज्याच्या आधारानेच हा निर्णय घेतला जात आहे. हे ऐकल्यावर बानो खूप आनंदी होते, कारण अखेर ते आपल्या हक्कासाठीची लढाई जिंकली होती. भले तिला तिचा हक्क मिळायला 10 वर्ष लागली, पण अखेर तिला तो मिळालाच. आणि 1985 साली बानोने शेवटी हे केस जिंकली. यानंतर तिने मुलींना कुराण शिकवायला सुरुवात केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः वाचा आणि स्वतः त्याचा अर्थ समजून घ्या. आणि या क्षणांसोबतच हक हा चित्रपट इथे संपतो. ही फक्त बानोची कहाणी नव्हती, ही होती त्या एका स्त्रीची लढाई जिने समाज, धर्म आणि परंपरांच्या भिंती फोडून आपला हक परत मिळवला. 1985मध्ये असंच काही रियालिटीमध्ये सुद्धा घडलं होतं. Shah Bano Case, जिथे एका मुस्लिम स्त्रीने आपल्या अधिकारांसाठी संपूर्ण व्यवस्थेला हादरून टाकलं आणि त्या केसने बदलून टाकला भारतीय न्यायव्यवस्थेचा चेहराच. हक ही फिल्म त्या इतिहासाचीच सावली आहे. एक अशी कहाणी जी आजही आपल्याला आठवण करून देते की प्रेम महत्त्वाचं असतं, पण रिस्पेक्ट त्याहूनही जास्त. तर मंडळी, तुम्हाला हा चित्रपट आणि माझं एक्सप्लेनेशन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.